काय
ते महाराजांचं काय? महाराजांचं.
हां, ते महाराज काही बोलले त्यांना अटक करा. तुमचं मत काय? मी त्यांना सांगितलं, maharashtra नावाचं एक अत्यंत जागत्या अंतःकरणाच्या लोकांचं राज्य आहे. त्या राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री धोरणी विद्वान चांगला मनुष्य आहे, हिंमतवान आहे, देशभक्त आहे. ते काही निर्णय घेतील तोच निर्णय आमचा असणार. कुटुंब प्रमुखाचा निर्णय हा कुटुंबातल्या घटकांनी मानायचा असतो. आता उद्धवराव ठाकरे हिंदुत्वाचे अभिमानी, त्यांचे वडील ते इतकं थोर होते की गेल्या 150-175 वर्षात अशा प्रकारची व्यक्ती हिंदू समाजाला एकत्र आणणारी झालेली नाही आहे कुणी. 1857 सालानंतर या देशात हिंदुत्वाची ताकद उभी करणारी व्यक्ती बाळासाहेब ठाकरे आहेत. त्यांचे पुत्र आहेत, त्यांचंसुद्धा मत ते बोलत नाही आहेत, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून मी त्याला म्हणलो, अरे उद्धवराव किंवा एकनाथराव बोलतील, कल्पित असतील, तेच आपलं मत, दुसरं काय मत असणार आहे आपलं? असणार नाही. कुटुंब प्रमुखाचं मत ते आपलं मत.
कुठल्या मुद्द्यावर बोलत नाही Uddhav Thackeray? कुठल्या मुद्द्यावर बोलत नाहीत असं तुम्हाला वाटतं?
ते सगळ्याच मुद्द्यावरती बोलतात. तुम्हीच एकदा कधीतरी जाऊन सगळेजण भाडे खर्च देतो त्यांना बांगलादेशबद्दल काय मत आहेत ती विचारा. म्हणजे अगदी निखळ काय ते कळेल.
फक्त त्याला याच.